एकंदरीत रुग्णसेवा कशी करायची असते, एकच कुठलं के एच आय आणि जे जे हॉस्पिटल कर्नाटक आणि महाराष्ट्राचे जे आपण जे म्हणतो आहे त्याचे दोन डोळे आहेत आरोग्याचे, आणि एवढी सुंदर सेवा केलेली आहे आणि करत आहेत ते.
बरोबर. हं. बरोबर.
तशी सुविधा आमच्या भागात पाहिजेत, ते भागात आता होईल का होईल तर खरोखरच आज आरोग्यसेवेला जे एक शक्ती पाहिजे होती ती शक्ती आज लाभलेली आहे. आमच्या गारगोटेचे मंत्री महोदय माननीय प्रकाशजी आणि खरोखरच आज सर्वांसाठी आरोग्य आणि आरोग्यासाठी सर्व हे जे चालू आहे ते खरोखरच त्यांनी फार मोठं काम सुरू केलेलं आहे.
सर्व. हं. हं. बरोबर.
ते जरी जरी असलं तरीसुद्धा ते काही साधी बाब नाही आहे ते, असं एक माझं मत आहे.
हं.
प्रकाश आबिटकर साहेब म्हणजे खरोखरच ह्या भागात ह्या महाराष्ट्राला सूर्यप्रकाशा एवढा स्वच्छ प्रकाश देणारी झळाळी, आरोग्यसेवेला योग्य मार्गाला योग्य गती देणारी शक्ती म्हणजे प्रकाशजी आबिटकर.
आबिटकर साहेब.
आबे
आपल्या जीवनात आयुर्वेदिक किती महत्त्वाचं आहे असं?
आपल्या जीवनामध्ये आयुर्वेद हे उशिरानं गुण येतो आहे,
हां.
उशिरानं गुण येतो आहे, परंतु कायमस्वरूपी नष्ट होत आहे.
बरोबर.
ॲलोपॅथी कसं आहे म्हणजे आमच्या भाषेत आपण जे बिंबा कापतोय तसं बिंबा वरचा निघून जातो आणि परत बिंबा येतो आहे, तसं ते ॲलोपॅथिक ताबडतोब गुण येतो आहे, परंतु जे आहे मुळासकट जे आपण बिंबा उपटून काढतोय तसं आयुर्वेद काम करत असतं.
हं. परत येते. हं.
आयुर्वेद हे मुळात आणि तळात या मातीतून आमच्या जन्माला आलेलं आहे. मग त्याच्या आयुर्वेदपासूनच याने गोळ्या केल्या, परंतु त्यात त्यांनी रसायन वापरलं, ते अपायकारक ठरतं आहे असं एक माझं मत आहे.
बरोबर.
आता परफेक्ट औषध साधारणतः कोणतरी द्यायला पाहिजे. आयुर्वेदचं काय बाबा अमुक पित्त झालं त्रिफळा चूर्ण घ्या, हे एकच फक्त लिहितात तो.
हं. बरोबर.
त्यांचं तसं असत नाही, दोन गोळ्या ही घ्या ही घ्या ही घ्या.
ठीक आहे, ठीक आहे. हां.
<laughs> मग त्यांच्यावर काय नावं ठेवायची नाहीत, परंतु त्यांच्या अभ्यासप्रमाणे त्यांनी देणार.
सकाळ संध्याकाळी घ्या. होय.
परंतु मुळासकट निघणारं आयुर्वेद हे सगळ्यात श्रेष्ठ आरोग्याचं शास्त्र आहे असं मी म्हणतो आहे.
हं. बरोबर.
आणि ते आरोग्यासाठी जे आता मी सांगितलं प्रकाश आबिटकर साहेब, त्यांच्याकडून अनेक अशी उत्तम अशी कामं अनेक दिवसापासून न झालेली कामं मार्गी लागलेत आणि त्यांची जी झळाळी आहे सूर्यप्रकाशासारखं तसंच प्रकाशित राहणार आहे असं माझं एक मत आहे.
हं. <chuckles> बरोबर. करेक्ट.
असं त्यांच्याबद्दल संपूर्ण मंत्रिमंडळाचं, माननीय उपमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्यांनी जसं प्रेम करतात तसं आमचंही आमच्या गावचं त्यांच्यावर प्रेम आहे.
हां. बरोबर.
कुठं प्रकाश आबिटकर साहेबांच्यावर.
आबिटकर साहेब. हं.
मग खरोखरच अशी शक्ती आज आरोग्यासाठी लाभली, फार मोठी शक्ती लाभो, असंच अखंडच त्यांचं काम राहू दे सुरू असं मी म्हणणार.
<chuckles>
अधिक काम, अधिक त्यांना अनेक पदं मिळावेत आणि त्यांचा झेंडा सगळीकडे सर्वत्र असाच फडकत राहू देत आणि त्यांचा सगळं सर्वत्र विजय होत राहू दे.
हं.
लोक म्हणतात कार्यसम्राट सूर्य म्हटलं तरी काय हरकत नाही.
बरोबर. <chuckles>
<laughs> म्हणजे कार्यसम्राट सूर्यप्रकाश गारगोटी प्रकाश आबिटकर साहेब.
आबिटकर साहेब. हां. <chuckles>